लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आपल्याला जयंतच्या घरामध्ये एक खूपच सिरियस आणि अंथरुणाला खिळून असलेली आजी पाहायला मिळालेली आहे. आणि ही आजी दुसरी तिसरी कोणी नसून ती जयंतचीच आजी असते. परंतु जयंत हा तिचा नातू असून सुद्धा त्याने आपल्या आजीची हालत अशी का बरं केली असा प्रश्न आपल्याला सर्वांनाच पडला होता आणि या प्रश्नाचं उत्तर सापडलेलं आहे. तर आजीने जयंतचं एक खूप क्रूर आणि भयानक असं रूप पाहिलेलं असतं. जयंतचा सावत्र भाऊ जयंतला भेटायला आलेला असतं, जो म्हणत असतो की जयंत, तू आता तरी सुधार आणि तुझे हे घाणेरडे कामं सोडून दे, नाहीतर मी हे सर्व जान्हवी वहिनीला सांगेन. तिला उगीचच अंधारात ठेवून काहीही उपयोग नाहीये, तिचा तरी जीव वाचला पाहिजे. आणि असं म्हणून तो सावत्र भाऊ जान्हवीला सांगायला जातो. तेवढ्यात जयंत त्याला पकडतो आणि त्याचा गळा दाबून जयंत खून करून टाकतो. आजी हे सर्व खुर्चीतून बसून पाहत असते. आजीला खूप मोठा धक्का बसतो की आपला नातू इतका भयंकर आहे. जयंत आजीपाशी येतो आणि आजीला धमकावतो की यातलं काही जर जान्हवीला सांगितलं तर तुझी खूप खराब हालत करून टाकेन. परंतु आजी ऐकत नाही. ती आपल्या नातसुनेला सांगायला जाणार एवढ्या जयंत तिच्या डोक्यामध्ये जोरात वार करतो आणि त्याच्यामुळे आजीची हालत खूप सिरियस झालेली असते. आजी आता बोलूही शकत नसते आणि उठूही शकत नसते. हे सर्व जयंतनेच आपल्या आजीला ठार मारण्यासाठी केलेलं असतं. काय जान्हवीला हे सर्व सत्य कधी समजणार हे पाहणं खूप रंजक.